चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
करू, पण हे सगळं अरेंजमेंट त्यांनी केले. अं, मी इथं दोन हजार वीसमध्ये आलो आणि ही पहिलीच माझी मॅनेजरशिप. मी डेप्युटी मॅनेजर म्हणून कापशीला माझी पहिली पोस्टिंग आणि प्रमोशन झाल्यानंतर इथं मॅनेजरशिप पहिलीच माझी शाखा. आणि महत्त्वाचं म्हणजे स्टाफ, पूर्ण स्टाफचा आणि इथल्या खातेदारांचं मला सहकार्य लाभलं, त्याचमुळे मी सगळं करू शकलो. मी एकटा हे खरंच करू शकलो नसलो. या दो आमचे कर्मचारी असतील आणि इथले सर्व ग्राहक यांच्यामुळे मी हे सर्व काही करू शकलो. त्यामुळं पहिल्यांदा सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्यामुळेच मी इथंपर्यंत येऊन पोचलेलो आहे. अ, गेल्या वर्षी माझी साताऱ्याला ट्रान्सफर झालेली, पण तुमच्या सगळ्यांच्या केलेल्या रिक्वेस्टमुळे मला इथं थांबवलं गेलं. नाही ब आणि इथं आल्यानंतर मला बऱ्याचशा गोष्टी कळाल्या, कारण पहिली मॅनेजरशिप होती त्यामुळे मलाही एवढं काही माहिती नव्हतं. प्रत्येक गोष्ट मी माझ्या सिनियरना वगैरे विचारून कळ करायचो. चुकत शिकत मी केलं, मला जमेल तसं मी पुरेपूर प्रयत्न करून मी ब्रांचला माझं सर्वस्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते मी प्रामाणिकपणे पार पडण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे माझं प्रमोशन झालं, त्याबद्दलही तुमच्या स्टाफचे आणि सर्व खातेदारांचे मी आभार मानतो. आणि तुम्ही खूप म्हणजे खूप सर्वांनी मला सहकार्य दिलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा असं म्हणजे काही म्हणजे बऱ्याच लोकांनी म्हणलं की आता माझं फक्त आधार कार्डला नाव कोरोची होतं, पण मी बऱ्यापैकी कोवाडमध्ये इतका मिक्स झालेलो की म्हणजे गावात कोरोचीमध्ये जेवढे, कोरोची माझं गाव इचलकरंजीजवळ, कोरोचीमध्ये जेवढे ओळखी नाही तेवढे कोवाडमध्ये झाले. त्यामुळे प्रत्येक वेळी बरेच लोक म्हणायचे की तुमचं आधार कार्डला तेवढा ऍड्रेस कोरोची असेल, पण तुम्ही झालाय कोवाडचे. आणि खरंच म्हणजे कोवाडमध्ये एवढ्या ओळखीमुळे मला काम व्हायला कधीच तटले नाही, तर मला स्वतःच्या गावात जाऊन अडचण यायची की माझे बरेचसे कामं तटायचे, पण इथं सगळे कामं इझिली व्हायचे. एवढे सगळ्यांची ओळखी झालेले, सहकार्य सगळ्यांचं लाभलं. म्हणजे असं कधी वाटलं नाही की मी गावापासून एकशे वीस किलोमीटर लांब आहे आणि कुठल्या तरी दुसऱ्या गावात, असं कधीच म्हणजे मला वाटलं नाही. सगळ्यांचं चांगलं सहकार्य लाभलं.
आणि आणि काही राहिलेल्या व्यापाऱ्यांना फायदा व्हायचा होता असेल तो ह्या वर्षात झाला असेल. आणि खरोखरच त्यांनी आपली कारकीर्द चांगल्या रीतीनं, माझ्या मते दोन वेळा नामांकन या शाखेला मिळालं, अशी उत्तम कारकीर्द केली आणि आपण सर्वजण एकत्रित येऊन साहेबांचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल व्यापारी संघटनेच्या वतीनं मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
लोन देऊन सहकार्य केलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या महापुरातून आपण व्यापारी सावरणं तसं कठीणच होतं, पण त्यानंतर साहेब आले आणि साहेबांनी आपल्याला बऱ्यापैकी सहकार्य केलं आणि व्यापाऱ्यांनी आपण एक कुटुंब तयार झालं.
आपली बँक महाराष्ट्र बँक ही खरोखर साहेब साहेब इथं आल्या का न म्हणतो, त्याचं कारण म्हणजे आज साहेब जे आपल्याशी वागले किंवा आपल्याशी संबंध ठेवले, एक नातं जोडलं त्याने, त्याच्यातून हे आपली बँक म्हणून आपण इथं येत असतोय. आज साहेबांच्या निरोप समारंभ प्रसंगी खरोखर आपण विचार व्यक्त करायचा म्हटल्यानंतर शब्द आपल्याकडे अपुरे आहेत.
आजचा दिवस कोवाड व्यापारी संघटनेसाठी आणि आपल्या भागातील लोकांसाठी दुःखाचा दिवस मानला तरी काय वावगं ठरणार नाही.
बाहेर जातोय आणि साहेबांना आतमध्ये.